बॅटर एक, केक अनेक. ते कसे केले बघूया. बघा कसे छान झालेत. आता ह्या केकचा आपण बटर पेपर काढून घेऊया. बघा आता हे दोन्ही केक आपण काढून घेतलेले आहेत. केक म्हटलं की कुणाला नाही आवडत. असे हे बेकरी स्टाईल आपण दोन केक तयार करून घेतलेले आहेत. बघा हे केक तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. बघा कसे स्पॉन्जी छान झालेले आहेत. आता हे केक आपण कसे तयार केले, त्यासाठी काय काय साहित्य वापरलं ते बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कढईमध्ये तयार होणारा बेकरीमध्ये मिळतो तसा व्हॅनिलाचा rava cake. त्यासाठी पहिल्यांदा मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता दोन वाट्या बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. ही वाटी मी घेतलेली आहे, तुम्ही कोणत्याही एका वाटीचं माप करा. तो आता हा मोजून मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापानं ही एक वाटी साखर त्यामध्ये टाकून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया ही पाव वाटी दूध पावडर. दूध पावडर मैत्रिणींनो ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असेल तर टाका, नाही टाकली तरी काही फरक पडत नाही. पण दूध पावडरमुळे आपला केक हा खव्यासारखा टेस्टी होतो, म्हणून मी हा दूध पावडरचा वापर केलेला आहे. आता हे सगळं पहिल्यांदा आपण बारीक करून घेऊया. बघा आता हे मिश्रण आपण रवा, साखर आणि दूध पावडर घालून हे बारीक करून घेतलेलं कसं छान बारीक झालेलं आहे. ह्यामध्ये आता आपण टाकणार आहे सेम वाटीनं एक वाटी दूध. आता टाकूया हे पाऊण वाटी दही. आता त्यामध्ये टाकूया हे एक चिमटभर मीठ. एक चिमटभर मिठामुळं आपल्या ह्या केकचा गोडवा वाढणार आहे, त्यासाठी एक चिमटभर मिठाचा वापर केला आहे मी. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहे पाऊण वाटी तेल किंवा तूप. तर मी काय केलेलं आहे, हे अर्ध तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे आता अर्ध तेल मिक्स करायचं आहे. दोन्ही मिक्स करून टाका किंवा तूप नसेल तर नुसतं तेल जरी वापरलं तरी चालेल. हे अर्ध हे आता अर्ध तूप आणि अर्ध तेल मी घेतलेलं आहे. हे ह्यामध्ये मिक्स करून हे आपण आता आणखी एकदा मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता हे पहिल्यांदा आपण जरा चमच्यानं असं एकसारखं हलवून घेऊया.
मिक्सरच्या भांड्याला लोड येत असेल तर हे मिश्रण आपण दोन वेळा टाकून पण हलवून घेऊ शकतोय. बघा, हे मिश्रण आपण आता मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर हे असं एकसारखं कसं घट्ट झालेलं आहे. हे आता मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. हे मिश्रण सेट होईपर्यंत ह्या डब्याला आपण ज्या डब्यामध्ये केक करणार आहे त्या डब्याला तेल लावून हा बटर पेपर लावून घेते. हे तेल टाकून असं हातानं एकसारखं पसरून घ्या. वरती काटापर्यंत सगळं तेल लावून घ्यायचं याला. बघा, आता दहा मिनटं झालेली आहेत. मिश्रण आपलं कसं सेट चांगलं झालेलं आहे. हे फार घट्ट फार पातळ नाही असं झाले, जरासं रवा असल्यामुळं फुगून वरती आले. ह्यामध्ये आता आपण अजून एक दोन तीन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. दोन आणि हे तीन चमचे. आता हे आपण एकसारखं हलवून घेऊया. केकचं मिश्रण हलवत असताना मैत्रिणींनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ते उलटसुलट कधीही हलवायचं नसतं. एकाच लेअरमध्ये हे असं हलवत राहावा. बघा आता कसं एकसारखं छान झालेलं आहे. हे मी आता दोन फ्लेवरमध्ये केक करणार आहे म्हणून ह्यातलं थोडं मिश्रण काढून मी बाजूला ठेवणार आहे. त्या अगोदर आपण ह्यामध्ये इनो टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर असेल तर बेकिंग पावडर आणि खायचा सोडा दोन्ही वापरा, नसेल तर इनोची एक पुडी म्हणजे साधारण एक चमचा इनो पावडर ह्यामध्ये वापरायचे आहे. हे आता पावडर ह्यावर टाकून घेऊया. ही एक पुडी मी संपूर्ण घेतली आहे. त्याच्यावर अजून थोडंसं थेंबभर दूध सोडून घेऊया, म्हणजे ही पावडर आपली पटकन फुगून वरती येते. आता एका लेअरमध्ये हे सगळं हलवून घेऊया. बघा मिश्रण कसं आपलं छान फुलायला सुरुवात झालेली आहे. हे मिश्रण आपलं फुलेपर्यंत तयार होईपर्यंत कढई पण मी गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची म्हणजे पटकन आपला केक फुगला जातो. आता ह्यातलं थोडं मिश्रण मी बाजूला काढून घेते.
बघा आता हा फूड कलर मी ह्यामध्ये मिसळून घेणार आहे. हा जिलेबीचा कलर मी घेतलेला आहे, तो थोडं दूध टाकून ह्यामध्ये टाकून घेते आणि त्यातच आपण हे पाच सहा थेंब व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. हा व्हॅनिला फ्लेवरचा आपला केक तयार करायचा आहे. हे चांगलं आता एकसारखं मिक्स करून घेते. बघा हे मिश्रण आपलं कसं छान एकसारखं तयार झालेलं आहे. हे आता हे बटर पेपर लावलेल्या डब्यात मी ओतून घेणार आहे. बटर पेपरला आपण आधी डब्याला पण पहिल्यांदा आपण तेल लावून घेतले. अगोदर डब्याला तेल लावून घेऊन त्याच्यावर पे बटर पेपर लावला आहे आणि त्या बटर पेपरला पण आपण तेल लावून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता त्यामध्ये असं ओतून घेऊया. बघा हे डब्यात भरून घेतल्यानंतर हे असं आपटून एकसारखं लेवल करून घ्यायचं केक. हे करत असताना ह्याच्यावर हे कलर येण्यासाठी आपण हे थोडीशी चेरी टाकून घेऊया. बघा आता दहा मिनिटापूर्वी लो गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवलेली चांगली गरम झालेली आहे. त्याच्यात आता हा डबा ठेवून घेऊया आणि त्याच्यावर हे दुसरं पॅक झाकण ठेवून हा केक आपण बरोबर अर्धा तास चांगला शिजवून घेणार आहे. त्या तासाच्या आत हे झाकण आपण अजिबात उघडायचं नाही आहे. गॅसची फ्लेम आता मिडियम करून घ्यायची आहे. मिडियम फ्लेमवर हा अर्धा तास केक आपण चांगला वाफवून घेऊया. मिश्रणाचे आपण तीन भाग करून घेतलेले आहेत. बघा आता उरलेल्या मिश्रणामध्ये आपण हे एक चमचा कोको पावडर टाकून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं दूध ओतून आता हे एकसारखं हलवून घेऊया. आता हे मिश्रण आपण एकसारखं हलवून घेतल्यानंतर बटर पेपर लावलेल्या डब्यात असं ओतून घ्यायचं आहे. बघा आता हे मिश्रण आपण एकसारखं पसरून घेतल्यानंतर त्याच्यावर हे काजूचे तुकडे टाकून घेऊया आणि हा डबा मी दुसरीकडे गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये ठेवून हा केक चांगला तयार करून घेते. हे असं काजून हे गार्निश करून घ्या आणि हा केक तयार करून घेऊया. बघा आता हा केक झालाय का बघण्यासाठी आपण एक सुरी घेतलेली आहे. ही सुरी ह्यामध्ये अशी खालीपर्यंत खोचून बघा. ह्या सुरीला ज्या अर्थी हे बॅटर लागत नाही त्या अर्थी हा केक आपला छान तयार झालेला आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते. तसंच आपण हा दुसरा केक पण बघूया.
बघा आता हा चॉकलेट केक पण आपण तयार करत ठेवलेला, तो पण कसा छान फुगलाय, तो पण बघा सुरीला लागत नाही, म्हणजे तयार झालेला आहे. आता हा पण मी ह्या कुक पातेल्यामधनं डबा काढून बाहेर ठेवते आणि दोन्ही केक आपण पूर्ण थंड झाल्यानंतर काढून बघायचे आहेत. बघा हे दोन्ही केक आपले तयार झालेले आहेत. पहिल्यांदा आपण ह्याच्या अशा कडा सोडवून घेऊया आणि नंतर त्याच्यावर अशी ही प्लेट पालथी घाला आणि ह्या प्लेटमध्ये आपण असा पाडून घेऊया. असे आपण आता हे दोन्ही केक पाडून घ्यायचे आहेत. असे हे दोन्ही केक आपले तयार झालेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.